अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. आषाढ महिन्यात येणाऱ्या शुक्ल पक्षातील एकादशीला आषाढ एकादशी म्हणतात. आषाढी एकादशी पंढरपुरात भाविक भक्त मोठ्या संख्येने विठ्ठलाच्या दर्शनाला एकत्र येतात. आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी देखील म्हणतात. या दिवशी आपल्याला एक सेवा करायची आहे. एकादशीला गाईला एक वस्तू खायला घालायची आहे. या सेवेमुळे तुमची प्रत्येक संकटातून सुटका होईल. ग्रहदोष असतील तर ते देखील दूर होतील. गायीची पूजा केल्यास सर्व इच्छा पूर्ण होतील असे म्हणतात. गायीमध्ये 33 कोटी देवतांचा वास असतो. तुम्ही गायीची पूजा केल्यास ती सेवा सर्व देवतांपर्यंत पोहोचते. जर तुमचं कोणतं काम अडत असेल, कामे होता होता राहत असतील, प्रगती होत नसेल, करिअरमध्ये यश मिळत नसेल, व्यवसाय व्यवस्थित चालत नसेल, तसेच लग्नाला बरीच वर्ष होऊन देखील संतानप्राप्ती नसेल तर आषाढी एकादशीला गायीची पूजा करून ही एक वस्तू खाऊ घाला. ती वस्तू कोणती आहे हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. गायीची पूजा करून तिला हळदी कुंकू लावायचे आहे आणि हात जोडून नमस्कार करावा व आपली कोणतीही इच्छा पूर्ण होण्यासाठी गायीजवळ प्रार्थना करायची आहे, मनोकामना करायची आहे. आणि दिवसभरामध्ये केव्हाही गाईला बिनमिठाची पोळी आणि डाळ गूळ खाऊ घालावी. ही पोळी उजव्या हाताने गाईला खाऊ घालावी. या उपायाने पितृदोष दूर होतो. तुमच्या मनातील सर्व इच्छा निश्चितच पूर्ण होतात. तुम्ही आषाढ एकादशीला गाईला बिनमिठाची पोळी आणि डाळ गूळ खाऊ घाला. यामुळे तुमच्या जीवनामध्ये बरेच सकारात्मक बदल घडून येतील. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.